सोशल मीडियाचं असं एक जग आहे ज्यामध्ये अनोखे आणि नवीन व्हिडिओ आपल्याला शेअर केलेले पाहायला मिळतात. येथे प्राण्यांच्या जीवनाशी निगडीत अनेक दृश्य शेअर केले जात असतात. अशात आणखी एक एका व्हिडिओनं सोशल मीडियावरती अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. हे थरारक दृश्य पाहिल्यानंतर तुमच्या देखील पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. वास्तविक हा व्हिडिओ झारखंडमधील गिरिडीह जिल्ह्यातील बालेडीह गावाजवळचा असून यात एका अजगरानं जिवंत कोल्ह्याला गिळल्याचं दिसून येत आहे. भल्या मोठ्या कोल्ह्याला अजगरानं गिळल्याचं हे दृश्य काही साधे आणि सामान्य नाही. व्हिडिओतील हा प्रकार आता अनेकाचं लक्ष वेधून घेत असून हा व्हिडिओ सोशल मीडियावरशी प्रचंड viral होत आहे. नेमक्या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. झारखंडमधील गिरिडीह जिल्ह्यातील बालेडीह गावाजवळ एका मोठ्या अजगराने एका कोल्ह्याला गिळंकृत केलं. ही घटना बुधवारी सिरिया पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जंगलात घडली. गुरे चरण्यासाठी आणि शेतीच्या कामासाठी त्या भागात गेलेल्या शेतकऱ्यांना शिकारीच्या दरम्यान अजगर दिसला. तो महाकाय साप कोल्ह्याला खाऊ लागला तेव्हा घाबरलेल्या स्थानिकांनी गोंधळ घातला आणि घटनास्थळी अधिक लोक जमा झाले. viral व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एक अजगर कोल्ह्याला आपली शिकार बनवून त्याची मेजवानी लोटताना पाहायला मिळते. व्हिडिओमध्ये कोल्ह्याचे अर्धे शरीर अजगराच्या आत तर अर्धे शरीर बाहेर असल्याचं दिसून येते. कोल्हा इतका मोठा असतो की अजगराला त्याला संपूर्णपणे गिळता आलेलं नाही, मात्र तरीही तो हळूहळू करून तो त्याचा फडशा पाडण्याच्या विचारात दिसतोय. कोल्हासारखा चपळ शिकारी अजगराचा शिकार झाल्याचं पाहून अनेकांना आश्चर्य वाटलेलं आहे. व्हिडिओमध्ये काही लोक घोळका करून हे दृश्य आपल्या डोळ्याने पाहताना आणि कॅमेऱ्यामध्ये कैद करताना दिसून येत आहे. दरम्यान हा viral झालेला video viral Indian official नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. व्हिडिओला आतापर्यंत लाखोपेक्षा जास्त लोकांनी व्हिडिओ पाहिला आहे, तर अनेकांनी यावर विविध अशा प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सनं म्हटलंय, बापरे किती मोठा अजगर आहे. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलंय, अजगराचा नाद करायचा नाही. तर तिसऱ्या युजर्सनं म्हटलंय, बाकीचे काही तमाशा बघायला आलेत काय.